नमस्कार, मी तन्मय केतकर. आज आपण कलम एकशे चव्वेचाळीसची थोडक्यात माहिती घेऊया. सणासुदींच्या वेळेला किंवा घातपात झाल्यावर आपण बातम्यांमध्ये बरेचदा ऐकलं आणि वाचलं असेल की अमुक अमुक क्षेत्रात कलम एकशे चव्वेचाळीस लावण्यात आलं. तर हे कलम एकशे चव्वेचाळीस हा नक्की काय प्रकार आहे? तर फौजदारी प्रक्रिया संहिता किंवा क्रिमिनल प्रोसिजर कोड याच्यातील एकशे चव्वेचाळीस हे स्वतंत्र कलम आहे. या कलमान्वये जिल्हा दंडाधिकारी, उपविभाग दंडाधिकारी किंवा विशेष कार्यकारी दंडाधिकारी यांना एखादी व्यक्ती किंवा एखाद्या ठिकाणी हे कलम लावायचा अधिकार आहे. हे कलम केव्हा लावतात? तर जेव्हा एखाद्या ठिकाणी अपघात किंवा घातपात किंवा अप्रिय प्रसंग घडला असेल किंवा एखाद्या ठिकाणी जर गर्दी जमू नये असे लोकहिताच्या दृष्टीने आवश्यक असेल तर अशा ठिकाणी हे कलम एकशे चव्वेचाळीस लावता येतं. यातील महत्त्वाची तरतूद अशी आहे की कलम एकशे चव्वेचाळीस एकदा लावलं की ते जास्तीत जास्त दोन महिन्यापर्यंतच कायम राहू शकतं. राज्य शासनाला जर वाटलं तर हे दोन महिन्याचे पुढे सहा महिन्यापर्यंत वाढवता येतं. आज आपण कलम एकशे चव्वेचाळीस याची थोडक्यात माहिती पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा आणि जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.